देशात महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटना अत्यंत अस्वस्थ आणि भयभीत करणाऱ्या आहेत, अशी भावना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी व्यक्त केली आहे. अशा घटना मुळापासून संपवण्यासाठी आता समाजानं प्रामाणिकपणे आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे, असं मत एका वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी व्यक्त केलं. कोलकात्याची घटना असो किंवा मग महाराष्ट्रात बालिकांवर झालेले अत्याचार, अशा घटना कोणत्याही सभ्य समाजात होताच कामा नयेत, याबद्दल जनतेच्या मनात जो आक्रोश आहे तोच आपल्याही मनात असल्याचं राष्ट्रपती म्हणाल्या. एकीकडे महिला सक्षमीकरण करण्यासाठी आपण प्रयत्न करतो आहोत, त्यावेळी अशा घटना घडताना आपण नेमके कुठे चुकतो आहोत याचा शोध घेत त्या चुका दुरुस्त करण्याची वेळ आली आहे. महिलांच्या प्रगतीचा प्रवास कधीही सोपा नव्हता. प्रत्येक पावलावर तिला संघर्ष करावा लागतो. यासाठी मुळात पुरुष वर्चस्वाची भावना आणि महिलांकडे भोगवस्तू म्हणून पाहण्याचा दृष्टिकोन जबाबदार आहे. ही मानसिकता बदलायला हवी, असं त्यांनी म्हटलं.